श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपली वास्तू तथास्तू म्हणत असते, म्हणून या गोष्टी आपण घरात कधीही बोलायच्या नसतात. बघा, आपले घर, आपली वास्तू ही कधीही आपल्याबद्दल वाईट विचार करत नसते. ती नेहमी चांगलेच आपले इच्छित असते. परंतु आपण जे काही बोलतो, जे काही मागतो त्याला ती तथास्तू म्हणत असते आणि आपल्याला ते सर्व मिळत असते. बघा, आपण पूर्ण भावनासह ती वास्तू पूर्ण करतो, कारण ती वास्तू म्हणजे वास्तुपुरुष, वास्तुदेवता असते. म्हणून घरात या गोष्टी अजिबात बोलायच्या नाहीत. बघा, मुलाबाळांना वाईट अपशब्द किंवा शाप देऊ नये किंवा नवऱ्याला आपण वाईट बोलू नये किंवा पत्नीलासुद्धा तुम्ही वाईट बोलू नका. कोणाबद्दल शिव्या शाप देऊ नका. मरण्याविषयीच्या गोष्टी घरात अजिबात काढायच्या नसतात. त्यामुळे वास्तू तथास्तू म्हणते. बघा, वास्तू तथास्तू म्हणते म्हणजे काय हे आपण लहानपणापासून तर ऐकलं असेल, परंतु खरंच याचा अर्थ आहे का, याला खरंच अर्थ आहे का, आणि असेल तर काय अर्थ आहे, चला तर आपण जाणून घेऊया. आपल्या संस्कृतीत असं मानलं जातं की विशिष्ट वेळी आणि विशिष्ट परिस्थितीत आपल्या आसपासचे जी काही ऊर्जा असते ना ब्रह्मांडात, ती आपल्या वास्तूत वास करणाऱ्या अदृश्य शक्तीमध्ये असते. आपल्या प्रत्येक शब्दावर तथास्तू अर्थात तसंच हो असं म्हणते आणि तुम्ही जे काही बोलता तेच तुमच्या आयुष्यात घडत असते. फक्त जुनी समजूत नाही तर त्यामागं शास्त्रीय आणि आध्यात्मिक कारणसुद्धा आहे. आपण विचार आणि ते शब्द हे ऊर्जेचे एक स्वरूप आहे. ज्या प्रकारे ऊर्जा तुम्ही बाहेर टाकतात त्याच प्रकारची ऊर्जा तुमच्याकडे येत असते, हे लक्षात ठेवा. आपण जे बोलतो ते आपले विचार, भावना आणि आपल्या इच्छा ह्या व्यक्त करत असतो. जेव्हा हे शब्द आणि विचार सातत्याने एकाच दिशेने जातात तेव्हा ते प्रत्यक्षात येण्याची शक्यता वाढते. आता आपण दिवसभरात हजारो गोष्टी बोलतो, मनात विचार करतो, यातील किती सकारात्मक आणि किती नकारात्मक गोष्टी आपण विचार करत असतो. परंतु प्रत्येक शब्दाचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो असं नाही, परंतु काही शब्दाचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. तो कसा, तर समजा तुम्हाला एका चांगल्या नोकरीची अपेक्षा आहे आणि तुम्ही जर सतत मला चांगली नोकरी मिळणार असं म्हटला किंवा मला चांगली नोकरी मिळणार नाही, माझ्यात एवढी क्षमता नाही असं बोलत असाल तर तुमच्या मनात नकारात्मकता हा निर्माण होते आणि ही नकारात्मक तुमचा आत्मविश्वास कमी करते आणि मुलाखतीत त्याचा परिणाम हा उलटा होतो. या उलट जर तुम्ही मी माझ्या क्षमतेनुसार उत्तम नोकरी मिळवणार आहे, माझ्याकडे योग्य संधी आहे आणि मी योग्य संधीचं त्या सोनंसुद्धा करणार आहे असं जर तुम्ही बोललात तर तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही अधिक प्रयत्न करता आणि चांगली संधी तुमच्याकडे आकर्षित होते. लग्नाबाबतीतही तसंच आहे. अनेक अविवाहित तरुण तरुणी माझ्या नशिबात लग्नच नाही, मला कधी चांगला जोडीदार मिळणारच नाही असं बोलतात. त्यामुळे ते स्वतःच आपल्या मार्गात अडथळे निर्माण करतात. याऐवजी माझ्यासाठी एक प्रेमळ आणि समजून घेणारा जोडीदार लवकरच माझ्या आयुष्यात येणार आहे असं सकारात्मक विचार करा. आणि असे जर सकारात्मक विचार, शब्द तुम्ही वापरला तर तुम्हाला योग्य साजेल असा जोडीदार नक्कीच मिळेल. तुमचे विचार तुमच्या व्यक्तिमत्वातून बाहेर पडतात आणि इतरांनाही जाणवतात. नातेसंबंधामध्येही शब्दांना खूप महत्त्व आहे. माझ्यावर कोणी प्रेमच करत नाही, माझे नातेसंबंध नेहमीच बिघडतात असं बोलणं तुमच्या नात्यामध्ये कडवटपणा आणू शकतं. पण मी प्रेम देतो आणि मला प्रेम मिळतं, माझे नातेसंबंध दृढ आहेत असे बोलल्यास तुमच्या नात्यात सकारात्मक ऊर्जा येते. प्रेम व्यक्त करण्याचे शब्द, कौतुकाचे शब्द नात्याला अधिक मजबूत करतात. त्याचबरोबर आयुष्याच्या कोणत्याही क्षेत्रात यश मिळवण्यासाठी सकारात्मकता खूप महत्त्वाची आहे. मी यात कधीच यशस्वी होणार नाही हे वाक्य कधीच बाहेर येऊन देऊ नका. हे असं बोलल्यास तुम्ही प्रयत्न करण्यापूर्वीच हार मारतात असं आहे. मी कठोर परिश्रम घेईन आणि मला नक्कीच यश मिळेल असं बोलल्यास तुम्हाला प्रेरणा मिळते. तुम्ही अडथळ्यावर मात करून पुढे जाता. पैशाच्या बाबतीतही हाच नियम आहे. माझ्याकडे कधीच पुरेसे पैसे नसतात, मी गरीबच राहीन असं बोलणंसुद्धा तुम्हाला आर्थिक अडचणीमध्ये आणू शकतं. याउलट माझ्याकडे नेहमी भरपूर पैसा असतो, मी आर्थिकदृष्ट्या सुरक्षित आहे, माझ्याकडे समृद्धी आकर्षित होत आहे, लक्ष्मी येत आहे असे सकारात्मक विचार ठेवल्यास तुम्ही पैशाच्या चांगल्या व्यवस्थापनेकडे लक्ष देता आणि नवीन संधी शोधता आणि तुमच्याकडे पैसासुद्धा येतो. हा केवळ अंधश्रद्धा नाही तर विज्ञानात याला लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजेच काय आकर्षणाचा किंवा पॉझिटिव्ह अफर्मेशन, सकारात्मक दृष्टिकोन असं सुद्धा म्हणतात. तुम्ही ज्या गोष्टीवर जास्त लक्ष केंद्रित करता, त्या गोष्टीची कल्पना करता आणि त्याच्याबद्दल सतत बोलता, त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात येण्याची शक्यता वाढते. तुमचे सबकॉन्शियस माइंड तुम्ही जे बोलता तेच खरं मानते आणि त्यानुसार कृती करायला ते प्रवृत्त करत असते. बघा, आध्यात्मिक दृष्टिकोनातून आपल्या शब्दामध्ये मंत्रासारखी शक्ती असते. जेव्हा आपण सकारात्मक बोलतो तेव्हा आपण सकारात्मक स्पंदन निर्माण करतो, जे ब्रह्मांडात पसरतात आणि त्याच प्रकारची ऊर्जा आपल्याकडे परत खेचतात. तर मग नकारात्मक बोलणं कसं टाळावं आणि सकारात्मक शब्द कसे वापरावे? बघा, जर तुम्ही काय बोलत आहात आणि काय विचार करत आहात याकडे जास्त लक्ष द्या. दिवसातून काही वेळ तरी स्वतःच्या विचाराचे आणि शब्दाचे निरीक्षण करा. बघा, आपण काय जे शब्द वापरतो ना अशक्य, ते कमी वापरा. एखादी गोष्ट आवडली नाही तर ते मला आवडलं नाही असं बोलण्याऐवजी मला दुसरं काहीतरी जास्त आवडेल असं म्हणा. सकारात्मक पर्यायी शब्द वापरा. जसं अशक्यऐवजी कठीण पण शक्य, समस्येऐवजी आव्हानात्मक परिस्थिती असं बोलू शकता. आपल्याकडे जे काय आहे त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. माझ्याकडे पुरेसे पैसे नाही याऐवजी माझ्याकडे जे आहे ते पुरेसे आहे आणि मी समाधानी आहे असं म्हणा. दररोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी स्वतःशी सकारात्मक गोष्टी बोला. जसं मी निरोगी आहे, मी यशस्वी आहे, मी आनंदी आहे. त्यानंतर तुम्हाला काय हवं याची स्पष्ट कल्पना करा आणि त्याबद्दल सकारात्मक बोला.
तर लक्षात ठेवा, तुमच्या मुखातून निघालेले शब्द हे केवळ शब्द नसतात, ते तुमच्या भविष्याची दिशा ठरवतात. वास्तू तथास्तु म्हणते या वाक्याचा अर्थ समजून घ्या आणि त्यानुसार आपल्या बोलण्यात, विचारात बदल करा. सकारात्मक बोला, सकारात्मक विचार करा आणि तुमच्या जीवनात यश, समृद्धी आणि आनंद आकर्षित करा. ही तुमच्या जीवनाची गुरुकिल्ली आहे. तर तुम्हाला कळलंच असेल की आजच्या व्हिडिओमध्ये वास्तू तथास्तु का म्हणते असे आपले पूर्वज का म्हणायचे, तर त्याच्या मागं हेच कारण आहे. कारण आपण एखादी गोष्ट फेकली म्हणजे वरी फेकली तर ते खाली येतेच ना, हा कसा लॉ आहे. त्याचप्रकारे आपण एखादी शब्द एखाद्या भिंतीमध्ये वापरलं तर तो शब्द त्या भिंतीवर जातो आणि तो आपल्याकडे मागं येतो. एखादा बॉल समजा टाकला तर तो मागं येतो ना, त्याचप्रकारे आपले शब्दसुद्धा असतात. ते जसं आपण टाकू तसंच आपल्याला ते परत मिळतात. त्यामुळे हे लक्षात ठेवा, पेराल तसेच उगवेल याच म्हणीनुसार सुद्धा आपण जे काही बोलतो ना तेच आपल्या आयुष्यामध्ये घडत असतं. त्यामुळं सकारात्मक विचार करा, सकारात्मक बोला आणि सकारात्मक राहा. चांगले विचार करा, संयम ठेवा. एक दिवस नक्कीच तुमचा येईल आणि त्या दिवशी तुम्हाला भरपूर काही मिळून जाईल. त्यामुळे सकारात्मक गोष्टी वाचण्याचा, विचार करण्याचा तुम्ही प्रयत्न नक्कीच करा. चांगले मित्रमैत्रिणी जोडा. जे काही चांगले माणसे असतील तुमच्या जीवनात, जे सकारात्मक बोलतात त्याच्याशी तुम्ही मैत्री करण्याचा प्रयत्न करा, नाही की वाईट विचाराच्या माणसाशी. कारण तुम्ही जर वाईट विचाराच्या माणसाशी जर जवळीक कराल तर त्यांच्या विचारातून जे काही निगेटिव्हिटी येईल तेच तुम्हाला तसंच वाटेल. त्यामुळे जर तुम्ही सकारात्मक विचारांच्या लोकात राहाल तर तुमचे विचारसुद्धा सकारात्मक होतील. त्यामुळे सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या वास्तूमध्ये नेहमी शुभ बोला. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.